आई वडिलावर श्रद्धा. माझं मत आहे एखाद्या वेळेस देवाच्या पाया नाही पडला तरी चालेल. युट्यूब चालू आहेत, कितीतरी कॅमेरे चालू आहेत, मला कोणीतरी विचारणार आहे की बाळ्या तू कशाच्या आधारावर बोलतोस. कधी कधी देवाचं दर्शन नाही घेतलं तरी चालेल, पण आई वडिलांचं दर्शन घेणारा सर्वात पूजनीय आहे. आई वडिलांचा आदर करणारा. याच्या पलीकडे सांगू का बापू, प्रमाण असू द्या. माझे तुकोबाराय इतके मोठे, माझे म्हणजे आपल्या सगळ्यांचे तुकोबाराय इतके मोठे होते, पण तुकोबाराय त्या माणसाच्या नमस्कार करत होतात. नमो तया माता पित्याचे पालन आणि नमो त्या वचन सत्यवदे. आई वडिलांचं पालन करणाऱ्याला तुकोबाराय सुद्धा नमस्कार करतात. त्या अर्थी मोठे किती असतील आई वडील याचा विचार करा. सगळ्यात मोठं नाविन्य ते असते. दादांची सेवा शेवटपर्यंत झाली, त्यांना गोड अशी सद्गती प्राप्त हो विश्वाच्या मालकाच्या चरणी प्रार्थना करतो. तारखेच्या संदर्भात भाऊ आप्पा बसलेले होते, निवृत्ती आप्पांनी फोन लावायला लावला. मी रात्री आण्याच्या तिकडं होतो भीमाशंकराच्या पायथ्याला, आणि बापू सुद्धा तुम्ही सोलापूरच्या पुढे होते, थोडा वेळ झाला. माझी मानसिकता होती नकोय, पण आग्रह धरला, मलाही येण्याचा योग आला. माझ्यावर अतूट प्रेम करणारी व्यक्ती दादा, एक वारकरी संप्रदायातलं रत्न, अशा नाविन्यपूर्ण महात्म्याच्या उदक शांती विधीला मला कीर्तन करण्याचा योग येतोय. माझं महत् भाग्य. रात्री सद्गुरू रंगनाथ स्वामींची पुण्यतिथी होती. भगवान महाराज त्या पुण्यतिथीला आज सतरा लाखाची आमटी असती, सतरा लाख रुपयाची आमटी. पस्तीस वर्षाच्या आमटीचे नारळ उचलले, सतरा लाख. आता पुढच्या वर्षी पुन्हा लागतील, तिच्यात फक्त लसण आणि कांदा नसतोय. सतरा लाख रुपयाची आमटी, ती पंच्याहत्तर हजार लिटर आमटी करावं लागती. काल आई वडिलांच्या आईची पासष्टवी, आईची पासष्टवी आणि वडिलांची पंच्याहत्तरवी पूर्ण सप्ताह एका दिलीप शेठ म्हणून आहेत, त्यांनी तो सप्ताह आपलासा करून घेतला. मला महाराजांच्या पुण्यतिथीचा सप्ताह माझ्या आईच्या पासष्टी निमित्ते आणि वडिलाच्या पंच्याहत्तरवी निमित्ते हा सप्ताह करायचा आहे. तर पंच्याहत्तर हजार लिटर आमटी आणि भाकरीचा नियम आहे, तिथं परंपरा आहे. आपल्या घरात जर दहा माणसं असतील तर दहा किलोच्या बाजरीच्या भाकरी आणि एक किलो देवाचं पीठ. दहा माणसं असतील तर अकरा, मग जन्माला आलेल्या लेकराची पण एक किलोच्या भाकरी. अशा घरातली तितकी लोक आणि एक किलो देवाच्या अशा भाकरी, अशा बाजरीच्या भाकरी एकशे सत्तावीस क्विंटलच्या होत्या ह्या गावातल्या. आणि पंचक्रोशीतले लोक सुद्धा इथे रात्री कीर्तन होतं. काय अधिकारी लोक संप्रदायात ज्यांनी ज्यांनी आपलं जीवन व्यतीत केलं, आणे नावाचं गाव आहे ते, तिथे कार्यक्रम. आप्पांचा आग्रह होता, फोनवर बोलत होते निवृत्ती आप्पा, चला, येण्याचा योग आला, माझंही महत् भाग्य. उपस्थित सर्व श्रोत्यांच्या चरणी विष्ट मित्र सजन सखे सोयरे धायरे या कुटुंबावर प्रेम करणारी तुम्ही सर्व सात्विक मंडळी, तुमच्या चरणी गिरगावकराचा नाक घासून प्रणाम. दोन्ही मृदंगाचार्य, मृदंग क्षेत्रातलं हे सोनं आहे. मला तुम्हाला आजच पाहिलंय मी, म्हणून क्षमा असावी. पण उमरदला पहिली भेट झाली ती दाद्या तुझी, इतका माशीच्या अशा पंखासारखं चंचल वाजवायला. पण आजच्या दिवस आता धकून घे, मला कळतंय दुःख तुझं, धकून घे, गोड आहे. उत्तरेश्वर बापू वांगीकर प्रमाणाचा बादशाह, जुनाट वारकरी संप्रदायातलं रत्न आदरणीय म्हणजे भगवान महाराज विसातकर, आदरणीय हरिभक्तीपरायण आमचे
सागडे महाराज,
सागडे महाराज, आदरणीय बंडू महाराज, आदरणीय तुम्हाला माईक नाही आवाज गोड आहे त्यांचा, पण रामदास महाराज गोड गोड आवाज आहे.
रामदास महाराज,
आणि या परिसराला वारकरी संप्रदायात लाभलेलं गायन क्षेत्रातलं तज्ञरत्न आदरणीय आमचे जिजा असतील त्यांनाही प्रणाम. सगळी विद्यार्थी मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या. छान पांढरे शुभ्र कपडे, तुम्ही बी पांढरे शिवी जरी मलंग भाईवानी घाली जाऊ नका. विठाला विठाला विठाला. सर्व विद्यार्थ्यांना साष्टांग प्रणिपात. दादासोबत बराच तुमचा महाराज काळ गेला संप्रदायात. दादा कधी म्हणायचे आम्ही बिडे महाराज आणि आम्ही आता देहूला चाललो असं दादा सांगायचे. त्या दिवशी दादांच्या आतमध्ये पार्थिव ठेवल्याच्या नंतर तीन अभंग म्हणण्याचा योग आला, त्यावेळेला तुमची भेट झाली. मला कीर्तन होतं. आदरणीय बिडे महाराज असतील, आदरणीय आमचे सातवणकर आकात महाराज असतील. ज्ञानेश्वरी पूर्ण कंठस्थ. या बा ज्याच्या गावाला गंगा त्याच्या गुडघ्याला सांगा. बऱ्याच वेळेला जवळची रत्न कळत नसतात, पण ज्ञानेश्वरीची ओळी म्या महाराजांना चार वर्ष सांभाळलं. सांभाळलं म्हणजे त्यांना माझ्याविषयी आवड होती, मला त्यांची आवड होती. असं कधीच नव्हतं. कधी त्यांच्या मुलांनी फोन केला की असं वाटत नव्हतं की तनपुरे बाबा माझ्याजवळ नाहीत. अतूट श्रद्धा, अतूट श्रद्धा माझ्यावर. ज्ञानेश्वरी पूर्ण पाठ आदरणीय आता लाभलेले आमचे माणिक महाराज, सध्या संस्था देवला पुनर्वसनला आहे. महाराज तुम्हाला सुद्धा प्रणाम. महाराज तुमचं नाव ओमकार महाराज असेल. वा वा, आपल्या तिथं का? वा वा, छान. मला दादा नाव माहित नाही रे. माऊली माऊली, गोड गोड मृदंग क्षेत्रातलं तज्ञरत्न साऊंड सिस्टीम वाले तुम्हाला सुद्धा धन्यवाद. विठाला विठाला. ज्याचे आयुष्य नोहे लेखा तेही देखा निमाले. महाराज आयुष्य संपल्याच्या नंतर पैशाची गोष्ट सांगायचीच नाही. माझ्याकडे इतके कोटी होते, तू गुपट मुकाट्या बस. लयच झालं तर पप्याच्या माईला सांग. यम काही तुझ्या काय बापाची जागिरी नाही, यम पैसा ऐकतो म्हणून काही विषय नाही. पद असेल, पदावाल्यानं सुद्धा शानपणा करायचा नाही.
मग तेथे नसले काही, सत्ता संपदा राहे काही ते काही, पुढे संचित जाईल बाई, तुका म्हणे जाई.
मग तेथे न चले काही, सत्ता संपदा राहील ठाईचे ठाई. पदावरली माणसं मेली नाही का? तेही गेले. पैशावाली माणसं मेली नाही का? याचा गर्व धरायचाच नाही. महाराज एकदा या याच्या आयुष्याचा दोरा तुटला, तुटला आयुष्याचा दोरा, येरवा उगा पसारा. मंगळवेढ्याचे मालक संत शिरोमणी चोखोबराय नमूद करतात, ज्या दिवशी आयुष्याची माळ तुटती का त्या दिवशी पसारा ठरते. आणि आयुष्याची माळ तुटली की प्रेतात रूपांतर होते. झाला प्रेत रूप शरीराचा भाव, लक्ष याला स्मशानीचा.
देवने निजविती स्मशानी, देवने निजविती स्मशानी.
इकडं देहूतल्या मालकानं एका पुराव्यात सांगावा, झाला प्रेतरूप शरीराचा भावन लक्ष याला ठाव स्मशानीचा. उत्तर किती गोड दिले, नेवोनी निजविती मशानी. आदरणीय दादा विश्वाच्या मालकाच्या सानिध्यात विलीन झाले. गोड अशी त्यांना सद्गती प्राप्त हो. शेवटपर्यंत सेवा सुद्धा घडली. डॉक्टरनी बऱ्यापैकी नातवानी सेवा केली. एका तिळा इतकं गारहाणं न आणता शेवटच्या टप्प्यात दादांचा स्वभाव फार कडक होता. काही माणसं नशीब, दादा खरं तर अर्थशून्य माणूस होते, व्यवहार शून्य होते. आदरणीय निवृत्ती आप्पांच्या काळात आप्पा कारभारी होते. काही संबंध नाही. वारीला चालले पैसे पाहिजे द्या, कुठं जायचं पैसे पाहिजे द्या, आहेर घ्यायचा पैसे पाहिजे द्या, कपडे घ्यायचे पैसे पाहिजे द्या, अमक्या महाराजाला कपडे करायचे पैसे पाहिजे द्या. मी डॉक्टरच्या लग्नाला आप्पा तुम्ही माझ्यासाठी पंधरा मिनिटं लग्न थांबिलं, त्यावेळेला निघत असताना माझा हात पकडला आणि तिथंच अण्णाला बोलत होते, अरे अण्णा महाराजाला पैसे. मी म्हणलं दादा तुमच्या आशीर्वादानं हाऊत भरून चाललाय माझा, काळजी करू नका, मी देवल्यात आल्यावर आहेर करील. साक्षीला होते तुम्ही तिथं सुद्धा. इतकी श्रद्धा संप्रदाय. म्हणजे आप्पांच्या काळात, निवृत्ती आप्पांच्या काळात ज्या वेळेला कारभार होता त्यावेळेला दादांनी जे लागेल ते मागायचं आणि कालांतराने कारभार सरळ अण्णांच्या हातात आला. व्यवहार शून्य माणूस, अर्थशून्य माणूस, पण एक पैशाची कमी पडली नाही. अशी माणसं काही नशिबो घेऊन येत असतात. आमच्या गिरगावचे आदरणीय शेषरावजी पाटील तुम्ही पाहिलेले आहेत. बन जीवनभर आयुष्य गोड जगलं, त्यांच्या तोडीत मला दादा वाटतात. काही नाही, काही काही समज नाही. गेले येडा करायला जाते, याला बोलते, त्याला बोलते, या गड्याला दोन किती अमकं करते, हेच करत राहिले. खिशात बनलं घेऊन जीवनात कधी फिरलेला माणूस नाही, पण गोड झालं शेवटपर्यंत, गोड झाला. माणसाचा शेवट गोड झाला पाहिजे.
उत्तम पिऊने कीर्ती मागे, उत्तम पिऊने कीर्ती मागे, उत्तम पिऊने कीर्ती मागे, उत्तम पिऊने कीर्ती मागे.
गोड घरातल्या माणसं ती ती माणसं मी धन्य देत म्हणतो जे शेवटपर्यंत आपल्या आईवडिलांची सेवा करतात. वाऱ्या किती करतेत, माणसात किती फिरतेत, लोकात त्याचं वजन किती आहे, त्याच्यापेक्षा मायबापाला किती मानतो हा सर्वात मोठी भाग आहे. मी त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये भेटायला आलो तर मी म्हणलं आप्पांना, दादा आता इथं ठेवायच्या योग्यतेचे नाही तर. पण निवृत्ती आप्पांनी सांगितलं, अरे आपण घरी इतकी देखरेख करू शकत नाहीत, हॉस्पिटलमध्ये प्रत्येक वेळेला सगळ्या गोष्टी असतात, म्हणून गायकवाड साहेबाची इथं बऱ्याच दिवस ठेवलं. की एक श्रद्धाळू माणसं, आपल्या घरातल्या ज्येष्ठ माणसावर अतूट प्रेम करणारं कुटुंब.